नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. प्रसिद्ध कवी आणि लेखक विंदा करंदीकर यांच्या निवडक कविता आणि साहित्याचा अभिवाचन विशेष कार्यक्रम वाचू आनंदे लवकरच दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती लेखिका नीलम गोऱ्हे आणि कवी गीतकार प्रवीण दवणे यांच्या सादरीकरणातून हा साहित्यिक ठेवा रसिकांसमोर सादर होणार आहे. हा विशेष कार्यक्रम 24 आणि 25 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता प्रसारित होणार असून पुनर्प्रसारण 26 आणि 27 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता होईल. उत्तरा मोने यांनी या कार्यक्रमासाठी संशोधन आणि संयोजनाची जबाबदारी सांभाळली आहे. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा साहित्यप्रेमी दृष्टिकोन आणि अभिवाचन शैली प्रेक्षकांना निश्चितच एका आगळ्या वेगळ्या अनुभवाचा आनंद देईल. विंदा करंदीकर यांच्या दृढ तत्वचिंतनपर आणि हृदयस्पर्शी कवितांचा हा प्रवास रसिकांना त्यांच्या साहित्य संपदेकडे नव्याने नेईल. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.